नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानचा मुलगा ibrahim ali khanचा पहिलाच बॉलिवूड चित्रपट naadaniyan प्रदर्शित झाला. मात्र हा चित्रपट रिलीज झाल्यानंतर प्रेक्षकांच्या काही पसंतीस उतरला नाही. या चित्रपटाला सोशल मीडियावर जास्त प्रमाणात ट्रोल करण्यात आलं होतं. या सगळ्याबरोबरच इब्राहिमच्या लुक्स, टॉल अँड हँडसम पर्सनॅलिटीची सुद्धा चर्चा होत होती. फिल्मफेअरमध्ये संवादादरम्यान इब्राहिमने आपल्या सावत्र भावांबद्दल चिंता व्यक्त केली, जेव्हा त्याला आपल्या सावत्र भाऊ तैमूर आणि जे यांच्या मीडियाच्या अतिरिक्त लक्षाबद्दल प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना इब्राहिमने भावनिक प्रतिक्रिया देत सांगितले की त्याला तैमूर आणि जे यांच्याबद्दल वाईट वाटतं, कारण त्यांना लहान वयातच पापाराजींच्या सततच्या कॅमेऱ्यांचा सामना करावा लागतो. ते घराबाहेर पडताच पापाराजी तयारच असतात कॅमेरा घेऊन. तैमूर जो फक्त आठ वर्षांचा आहे, तो घरातून बाहेर जायचा प्रयत्न करतो तर लगेच पापाराजी फोटो काढायला येतात. घरी असताना दोघंही या वयात आपापल्या आयफोन आणि आयपॅडवर खेळत असतात. सारा आणि माझ्या लहानपणी असं नव्हतं. मी लहान असताना गॅजेट सोबत खेळण्याऐवजी बाहेर जाऊन खेळायचो. मला वाटतं नॉर्मल लहानपण असणारी माझी शेवटची पिढी आहे. बरं झालं माझ्या लहानपणी स्मार्टफोन, स्मार्ट टीव्ही नव्हते, ओ टी टी, आयफोन किंवा आयपॅड नव्हते. पापाराजी तर या मुलांना श्वासही घेऊ देत नाही. मी जेव्हा अठरा वर्षांचा झालो तेव्हा मी त्यांच्यासमोर आलो. मला सामान्य बालपण मिळालं, यासाठी मी खूप खूप आभारी आहे. इब्राहिमने सांगितले की त्याच्या बालपणी मीडियाचे असे दडपण नव्हते, पण तैमूर आणि जे यांना खाजगी आयुष्य जगण्याची फारशी संधी मिळत नाही. त्यांचे फोटो सतत काढले जातात, त्यांना कायम कोणीतरी फॉलो करत असतं. मला त्यांच्यासाठी खूप वाईट वाटतं असे तो म्हणाला. त्याने आपल्या सावत्र भावंडांशी असलेल्या प्रेमळ नात्याचाही उल्लेख केला आणि त्यांना नेहमी आधार देण्याचा प्रयत्न करतो असे त्याने नमूद केले. इब्राहिमच्या या संवेदनशील उत्तराने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तुम्हाला नादान या चित्रपटात इब्राहिमचं काम कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच मनोरंजक बातम्यांसाठी मुंबई आउटलुकला सबस्क्राईब करा.